नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आज शेवटच्या दिवशी दोन्ही सदनात दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक. सदनाचं कामकाज सुरू ठेवण्यास वातावरण पोषक नसल्याचं सांगून विधान परिषदेच्या उपसभापतींकडून खंत व्यक्त. राज्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना केंद्राकडून लवकरच मोठी मदत मिळेल, मुख्यमंत्र्यांचं विधान परिषदेत आश्वासन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. लोकसभेत तेरा विधेयकं संमत झाल्याची अध्यक्षांची माहिती. कर्करोगाच्या उपचारांसाठी देशात अत्याधुनिक तंत्रज्ञान निर्माण होणं गरजेचं, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. भारतीय बनावटीची पहिली युद्धनौका I N S Godavari आज सायंकाळी निवृत्त होणार. आणि सानिया मार्टिना हिंगीस जोडी आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनच्या महिला दुहेरीच्या क्रमवारीत अग्रक्रमांकावर. नमस्कार. आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आज शेवटच्या दिवशी दोन्ही सदनात संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं. विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये या मुद्द्यांवरून वादावादी होऊन सरकारचा निषेध करत विरोधकांनी सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार घातला. केंद्र सरकारनं इतर आपदग्रस्त राज्यांना जशी भरघोस मदत केली आहे तशी महाराष्ट्राला का केली नाही असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला. मात्र केंद्र सरकारनं यापूर्वीच राज्याला नऊशे कोटी रुपयांचं अर्थसहाय्य दिलंय. राज्य सरकारनंही शेतकऱ्यांसाठी चार ते साडेचार हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य दिलं असल्यानं आणखी मदतीचा प्रश्नच उद्भवत नाही असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. तशीच गरज भासली तर राज्य सरकार निधी उपलब्ध करेल असं आश्वासन त्यांनी दिलं. खडसे यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी सभात्याग केला. मात्र विरोधक ही रणनीती आखूनच सभागृहात दाखल झाले असून सभागृह बंद पाडण्यासाठी विरोधकांनी पूर्वनियोजन केलं होतं असा आरोप खडसे यांनी केला. विधान परिषदेतही दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं मदत जाहीर करावी ही मागणी करत विरोधकांनी घोषणा दिल्या. यामुळे सभागृहाचं कामकाज दोन वाजेपर्यंत सात वेळा स्थगित करण्यात आलं. राज्याला अतिरिक्त मदत मिळावी यासाठी केंद्र सरकारकडे राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवला असून लवकरच महाराष्ट्राला सगळ्यात मोठी मदत मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज स्पष्ट केलं. मात्र विरोधक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण करतायत. विरोधकांनी जे मंत्र्यांवरती बेछूट आरोप केले त्याचं उत्तर ऐकायची हिंमत विरोधकांमध्ये नाही असा आरोप मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला.
विरोधकांचा गोंधळ कायम राहिला, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत असतानाच कामकाज स्थगित करण्यात आलं. मुख्यमंत्री बोलत असताना सभागृहाचं कामकाज तहकूब झाल्यामुळे सुनील तटकरे यांनी दिलगिरीही व्यक्त केली. मुख्यमंत्री बोलत असताना गोंधळ घालणं हा सभागृहाचा अपमान असून या व्यासपीठावरून न्याय मिळत नसेल तर आम्ही अविश्वास ठराव आणायला मागेपुढे पाहणार नाही, असं वक्तव्य गिरीश बापट यांनी यावेळी केलं. विधिमंडळाच्या कामकाजापेक्षा कर्जमाफी करून शेतकऱ्यांना न्याय देणं गरजेचं आहे, दिलगिरी व्यक्त करायची गरज नाही, अशी भूमिका माणिकराव ठाकरे यांनी घेतली. त्यानंतर दोन्ही बाजूंकडून शाब्दिक खडाजंगी सुरू राहिली. सभागृहाचं वातावरण अजिबात पोषक नसून या वातावरणात कामकाज करणं अशक्य असल्याबद्दल उपसभापती वसंत डावखरे यांनी आज सदनात खंत व्यक्त केली. त्यापूर्वी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या इतर चार राज्यांना केंद्र सरकारनं मदत केली, मग महाराष्ट्रालाच का नाही असा प्रश्न आज सभागृहाचं कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी उपस्थित केला. जोपर्यंत केंद्राची मदत जाहीर होत नाही तोपर्यंत सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही अशी भूमिका विरोधकांनी घेतली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारनं राज्याला मदत न करणं हा राज्याचा अपमान आहे असं सांगत विरोधकांनी गदारोळ सुरूच ठेवल्यानं विधान परिषदेचं कामकाज आज अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्यात रासायनिक प्रक्रियेतून कृत्रिमरित्या फळं पिकवली जातात. वीस लिटर पाण्यात साठ मिलीलिटर आम्लयुक्त रासायनिक औषध टाकून त्यात जवळपास दीड टन फळं बुडवून ठेवली जातात. ज्या फळांना पिकण्यासाठी दहा दिवस लागतात ती फळं अवघ्या दोन दिवसात पिकतात, हा प्रश्न लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहात मांडण्यात आला. अमीन पटेल, विजय वडेट्टीवार, निर्मला गावित, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनीही लक्षवेधी मांडली होती. फळं तसंच भाजीपाल्यावर केलेल्या रासायनिक प्रक्रियेमुळे लोकांच्या शरीरात हळूहळू विष तयार होतं. या गंभीर बाबतीत सरकारनं काय कृती करत आहे असा प्रश्न त्यांनी केला. यावर त्यासंदर्भात उपाय करण्यासाठी सध्या अस्तित्वात असलेले कायदे अधिक कठोर करू, तसंच अन्न निरीक्षकांची रिक्त पदं तातडीनं भरू असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी यावर उत्तर देताना सांगितलं. विदर्भातले विजेचे भरमसाठ दर आणि अतिभारामुळे तिथले उद्योगधंदे शेजारच्या राज्यामध्ये स्थलांतरित होत आहेत. या संदर्भात लक्षवेधी उपस्थित करण्यात आली. या संदर्भातल्या अहवालातल्या तरतुदींची अंमलबजावणी महिन्याभरात करण्याचं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. राज्यात एप्रिल महिन्यापासून ग्रामपंचायत करवसुली बंद झाल्यानं उत्पन्नात मोठी घट झाली आहे. गावातली विकास कामं ठप्प झाली आहेत. पाणीपुरवठा योजनांच्या देयकाच्या थकबाकीत वाढ झाली आहे. महावितरणकडून ग्रामपंचायतीच्या पाण्याची वीज तोडणी केली जात आहे. त्यामुळे गावागावांमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवत असल्याचं सत्यजित पाटील यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहात सांगितलं. सरकार भांडवली मूल्यांवर आधारित करप्रणाली लागू करते. जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत ती लागू होईल, मात्र तोपर्यंत ही गैरसोय झाली असं जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी यावर बोलताना सांगितलं. ही बाब गंभीर असल्यानं कोणाचीही वीज जोडणी तसंच नळ जोडणी कापली जाणार नाही याची काळजी सरकार घेईल असं ते म्हणाले.
राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कनिष्ठ चालक पदाच्या भरती प्रक्रियेत झालेल्या गैरप्रकाराची माहिती घेऊन योग्य ती कार्यवाही करू अशी ग्वाही परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी दिली. गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांनी हा तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. राज्य सरकारनं सर्व स्तरात मोठ्या प्रमाणावरती उपाययोजना हाती घेतल्या आहेत. रिक्त पदांची भरती, पाणीसाठ्याचं नियोजन इत्यादी जनहितांच्या मुद्द्यावरती सरकार स्पष्टीकरण देत असताना विरोधकांनी ते ऐकून घ्यायला हवं असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सभागृहात सांगितलं. अंतिम आठवडा प्रस्तावावर ते बोलत होते असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. विरोधकांना जे पंधरा वर्षात जमलं नाही ते आम्ही एका वर्षात करून दाखवलं असा शेराही मुनगंटीवार यांनी मारला. राज्यात सर्रास सुरू असणारे हुक्का पार्लर बंद करावेत आणि संबंधित कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करावी या मागणीसाठी वर्षा गायकवाड, राहुल बोंद्रे, निर्मला गावित, अमर काळे या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आज धरणं आंदोलन केलं. तर दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफी द्यावी या मागणीसाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनीही धरणं आंदोलन केलं. ठाणे शहरात मेट्रो लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी करत शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. चंद्रपूर जिल्हा दुष्काळग्रस्त घोषित करावा, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एकरी तीन हजार रुपये बोनस देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी चंद्रपूरचे आमदार बाळू धानोरकर यांनीही आंदोलन केलं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. आज लोकसभेत दिवाळखोरी संहिता विधेयकावर चर्चा अपेक्षित होती, मात्र या विधेयकावर चर्चा करण्यासाठी पुरेसा वेळ नसल्यानं हे विधेयक पुढच्या अधिवेशनासाठी प्रलंबित ठेवावं अशी मागणी तृणमूल काँग्रेस आणि बिजू जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी केली. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी काल हे विधेयक लोकसभेत मांडलं. छोट्या आणि बुडीत खात्यात गेलेल्या कंपन्यांना उद्योग बंद करण्याची प्रक्रिया सुलभ करण्याच्या हेतूनं हे विधेयक मांडण्यात आलं आहे. हे विधेयक संसदेच्या स्थायी समितीकडे पाठवावं अशी मागणी सदस्यांनी केली. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज सभागृहात हिवाळी अधिवेशनात झालेल्या कामकाजाची माहिती दिली. या अधिवेशनात एकूण वीस सभा झाल्या, त्यात तेरा विधेयकं संमत झाली असं अध्यक्षांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले.
वाणिज्यिक अपील प्रभाग विधेयक दो हज़ार पंद्रह, माध्यस्थम और सुलह संशोधन विधेयक दो हज़ार पंद्रह और राष्ट्रीय जलमार्ग विधेयक दो हज़ार पंद्रह। सत्र के दौरान तीन सौ साठ तारांकित प्रश्न सूचीबद्ध थे, जिनमें से करीब सतहत्तर प्रश्नों के मौखिक उत्तर दिए गए। इस प्रकार औसतन प्रतिदिन चार पॉइंट तीन प्रश्नों के उत्तर दिए गए। शेष तारांकित प्रश्नों के साथ चार हज़ार एक सौ चालीस अतारांकित प्रश्नों के लिखित उत्तर सभापटल पर रखे गए। संसद में चर्चा एवं विधायी कार्य ज्यादा से ज्यादा हो, गतिरोध कम से कम हो और एक जिम्मेदार सांसद के नाते हम सभी अपना कर्तव्य पूरा करने में कामयाब रहे, इस पर हम सोचें।
त्यानंतर वंदे मातरम होऊन लोकसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब झालं. राज्यसभेचं कामकाज सुरू झाल्यावर आज विरोधकांनी अयोध्येच्या राम मंदिराच्या मुद्द्यावरून गदारोळ केला. राम मंदिराच्या बांधकामासाठी अयोध्येत राजस्थान आणि गुजरातमध्ये विटा आल्याच्या तसंच केंद्र सरकारनं मंदिर बांधणीसाठी संकेत दिल्याच्या महंत नृत्य गोपालदास यांच्या वक्तव्यावरून काँग्रेस, समाजवादी पार्टी आणि जदयूच्या सदस्यांनी प्रचंड गदारोळ केला. मात्र अयोध्येतल्या वादग्रस्त वास्तूपासून दीड किलोमीटर दूर अंतरावर एकोणीसशे नव्वद पासून मंदिर बांधणीसाठी विटा तयार करण्याचं काम सुरू आहे, त्याचा वादग्रस्त वास्तूशी संबंध नाही असं स्पष्टीकरण संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी दिलं. अयोध्या प्रश्नासंदर्भात न्यायालयाच्या निर्णयाचा सरकार आणि भाजप दोन्ही आदर करत असून कुठल्याही प्रकारचे संकेत सरकारनं दिले नाहीत असंही नक्वी म्हणाले. मात्र या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही, त्यामुळे राज्यसभेचं कामकाज सुरुवातीला दहा मिनिटांसाठी आणि नंतर एक वाजेपर्यंत तहकूब झालं. कर्करोगाच्या उपचारासाठी देशात पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्याचं सांगत त्यासाठी अत्याधुनिक सोयीसुविधा आणि तंत्रज्ञानानं समृद्ध अशी सुसज्ज रुग्णालयं असावीत असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं. बंगळुरू इथल्या किडवाल स्मृती कर्करोग रुग्णालयाच्या कोनशिला समारंभात ते आज बोलत होते. त्याआधी राष्ट्रपतींच्या हस्ते बिशप कॉटन स्कूलच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी समारंभाचा समारोप झाला. चारित्र्य निर्माण करणं हे शिक्षणाचं मुख्य उद्दिष्ट असायला हवं असं मत राष्ट्रपतींनी व्यक्त केलं. आजकाल शिक्षण हे केवळ विद्यार्थ्यांना माहितीचे डोस देतं तसं न होता शिक्षणानं चारित्र्य संपन्न असा सुजाण नागरिक घडवायला हवा असं राष्ट्रपती म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन दिवसांच्या रशिया दौऱ्यासाठी रवाना झाले. या दौऱ्यात ते भारत रशिया शिखर परिषदेत सहभागी होणार असून दोन्ही देशांमध्ये पूर्वापार असलेले संबंध अधिक दृढ करण्यावर भर देणार आहेत. या दौऱ्यात विज्ञान, तंत्रज्ञान, ऊर्जा, संरक्षण तसंच व्यापारासंदर्भात अनेक करार होण्याची शक्यता असल्याची माहिती परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी दिली आहे. देशाची हवाई सुरक्षा मजबूत करण्याच्या दृष्टीनं कामो दोनशे सव्वीस टी जातीची दोनशे हेलिकॉप्टर खरेदी करण्याचा करार कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पाच्या पाचव्या आणि सहाव्या टप्प्यासाठी तसंच आंध्र प्रदेशात आणखी सहा परमाणू संयंत्र बसवण्यासंदर्भातही करार होण्याची शक्यता आहे. याशिवाय तीन अब्ज अमेरिकी डॉलर्सचा संयुक्त कोष स्थापन करण्यावरही या दौऱ्यात चर्चा अपेक्षित आहे. या कोषाचा वापर नॅनो तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी करण्यात येईल. या दौऱ्यात रशियातल्या उद्योजक आणि व्यापारी प्रतिनिधी मंडळांची भेटही मोदी घेणार आहेत. भारत रशियाच्या साहाय्यानं बारा अणुभट्ट्या बांधेल अशी माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. रशियातल्या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. अत्युच्च सुरक्षा व्यवस्था असलेल्या अणुभट्ट्या भारतात कार्यान्वित करण्याचा सरकारचा विचार असल्याचं मोदी यांनी सांगितलं. देशाच्या आर्थिक विकासासाठी ऊर्जा सुरक्षा अत्यंत महत्त्वाची असून या दृष्टीनं रशिया भारताचा महत्त्वाचा भागीदार असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
सीमा सुरक्षा दलाचं विमान कोसळून मृत्युमुखी पडलेल्या दहा जवानांना आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तसंच मृतांच्या नातेवाईकांची भेट घेतली. दिल्लीहून रांचीला जाणाऱ्या सीमा सुरक्षा दलाच्या विमानाला काल द्वारका इथं अपघात झाला होता. या विमानातले सर्व दहा जण ठार झाले होते. उड्डाणानंतर काही वेळातच तांत्रिक बिघाडामुळे हे विमान परतत असताना विमानतळाच्या संरक्षक भिंतीवर आदळलं. दोन इंजिन असलेलं सुपर किंग प्रकारातलं हे विमान होतं. या विमानामध्ये सीमा सुरक्षा दलाचे आठ तंत्रज्ञ आणि दोन वैमानिक होते. विकासाचा संदेश सर्वदूर पोहोचवणाऱ्या भारत सरकारच्या दोन हजार सोळा वर्षासाठीच्या कॅलेंडरचं अनावरण केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली आणि याच खात्याचे राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत झालं. विकासाची नवी भरारी अशी यावर्षीच्या कॅलेंडरची संकल्पना आहे. तंत्रज्ञानानं मानवी जीवनाचा चेहरा मोहराच बदलला असला आणि आधुनिक जगात बऱ्याच गोष्टी नजरेआड गेल्या असल्या तरी कॅलेंडर ही गोष्ट आजही दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक आहे, असं जेटली यावेळी म्हणाले. केंद्र सरकारच्या या कॅलेंडरची निर्मिती गेल्या अनेक वर्षांपासून जाहिरात आणि दृकश्राव्य प्रसिद्धी संचालनालय करत असल्याचं सांगून जेटली यांनी त्याबद्दल संचालनालयाचे आभार मानले. या कॅलेंडरमध्ये केंद्र सरकारच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजनांना चित्रबद्ध केलं असून प्रत्येक ग्रामपंचायती, केंद्र सरकारचे कार्यालय तसंच लोकप्रतिनिधी अशा अकरा लाख ठिकाणी त्याचं वितरण होणार आहे, असं जेटली यांनी सांगितलं. या कॅलेंडरच्या माध्यमातून प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याला केंद्र सरकारच्या उद्दिष्टांबद्दल वेळोवेळी जाणीव होत राहील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सरकारच्या बऱ्याच योजना लोकांपर्यंत पोहोचत नसल्यानं अयशस्वी होताना दिसतात, असं राज्यवर्धन सिंग राठोड यावेळी म्हणाले. सोशल मीडियाच्या सध्याच्या युगात युवा पिढीला सरकारच्या योजना आणि उद्दिष्ट यांचं या माध्यमातून कळावीत यासाठी या कॅलेंडरची ई आवृत्तीही प्रकाशित केली आहे, असं त्यांनी सांगितलं. लोकांच्या प्रतिक्रियांसाठी वेगवेगळी संकेतस्थळं, पोर्टल्स आणि फेसबुक ॲड्रेसही कॅलेंडरवर दिल्याचं ते म्हणाले.
कैलेंडर से जो पूरे महीने के अंदर जो हमने डेवलपमेंटल योजनाएं जो दर्शाई हैं, जिनके बारे में लिखा है, ये इस सरकार का लक्ष्य है। इस कैलेंडर को देखकर सरकार का हर अधिकारी हर रोज ये याद कर ले कि सरकार का लक्ष्य क्या है, जो डेवलपमेंटल जो हमारी पॉलिसीज हैं क्या हैं, हमारी जो फोकस एरियाज हैं वो कौन से हैं।
केंद्र सरकारनं काळ्या पैशाविरोधात सुरू केलेल्या कारवाईचा परिणाम म्हणून गेल्या वीस महिन्यात सुमारे सोळा हजार कोटी रुपये किमतीची अघोषित संपत्ती समोर आली आहे, अशी माहिती महसूल विभागाचे सचिव हसमुख अधिया यांनी काल नवी दिल्लीत दिली. तसंच बाराशे कोटी रुपयांची संपत्ती जप्त करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. अघोषित संपत्ती नव्वद दिवसांच्या आत जाहीर करावी यासाठी सरकारनं जनतेला आवाहन केलं होतं. या अंतर्गत चार हजार एकशे साठ कोटी रुपयांची संपत्ती जाहीर करण्यात आली. अघोषित संपत्तीवरचा कर आणि दंड या स्वरूपात सरकारला अडीच हजार कोटी रुपये महसूल मिळेल अशी अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुका जाहीर झाल्या असून बावीस डिसेंबर दोन हजार पंधरा ते पंधरा मार्च दोन हजार सोळा असा या निवडणुकीचा कार्यक्रम आहे. मुख्य निवडणूक अधिकारी प्रताप परदेशी यांनी काल पुण्यात एका वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. अंतिम मतदार यादी तीस डिसेंबरला जाहीर होणार आहे, तर अकरा ते सोळा जानेवारीपर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येतील. मतदारांना पाच फेब्रुवारीपासून पोस्टानं मतपत्रिका पाठवल्या जाणार असून मतदारांनी त्या पत्रिका चौदा मार्चपर्यंत महाराष्ट्र साहित्य परिषदेकडे पाठवाव्यात असं परदेशी यांनी सांगितलं. निवडणुकीचा निकाल पंधरा मार्चला लागेल असंही ते म्हणाले. रायगड जिल्ह्यात महाड मेडिकल स्टडी सेंटर या डॉक्टरांच्या संघटनेनं लायन्स क्लबच्या सहकार्यानं नेत्रदानाची शंभरी गाठली आहे. पोलादपूर तालुक्यातल्या एका महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या नेत्रदानातून या चळवळीनं शंभरावं नेत्रदान यशस्वी केलं आहे. या केंद्राच्या पथकानं चार वर्षांपूर्वी डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण पूर्ण करून दुर्गम भागात नेत्रदानाचं काम सुरू केलं. या संदर्भात ग्रामीण भागात जनजागृती सुरू केली. नेत्रदान करणाऱ्या व्यक्तीच्या नातेवाईकांना या चळवळीतर्फे आभारपत्रही दिली जातात. परभणी जिल्ह्याला जायकवाडी धरणातून पाणीपुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि भारतीय किसान महासभेनं औरंगाबादच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर काल मोर्चा काढला. किसान महासभेचे नेते कॉम्रेड विलास बाबर यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या या मोर्चामध्ये परभणीतले अनेक शेतकरी आणि नागरिक सहभागी झाले होते. परभणी जिल्ह्यात संपूर्ण राज्याच्या तुलनेत अत्यल्प पावसाची नोंद असून इथल्या एक लाख वीस हजार हेक्टर क्षेत्राचं सिंचन जायकवाडी धरणावरती अवलंबून आहे. त्यामुळे जायकवाडी धरणात आलेल्या पाण्यातून दोन पूर्णांक चव्वेचाळीस शतांश टीएमसी पाणी परभणी जिल्ह्याला द्यावं असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. विदर्भाचं मागासलेपण दूर करायचं असेल तर वेगळं राज्य हवं असं मत विदर्भवादी नेते वामनराव चटप यांनी काल वाशिम इथं व्यक्त केलं. विदर्भ राज्य जनआंदोलन समिती आणि वाशिम जनमंचच्या वतीनं आयोजित केलेल्या युवा जागृती मेळाव्यात त्यांनी हे मत व्यक्त केलं. राज्यकर्त्यांकडून विदर्भावरती अन्याय झाला असून त्यामुळे सर्वच आघाड्यांवर विदर्भाची पिछेहाट झाली असल्याचं चटप म्हणाले. या मेळाव्याला महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शनी शिंगणापूर देवस्थानच्या विश्वस्तपदासाठी प्रथमच अकरा महिलांचे अर्ज आले असून अहमदनगरच्या सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी हे अर्ज वैध ठरवले आहेत. येत्या एक आणि दोन जानेवारीला यासाठी मुलाखती होणार आहेत.
मुंबईतली सोशल ॲक्टिव्हिटीज इंटिग्रेशन अर्थात साई ही सामाजिक संस्था एड्स जनजागृती, देहविक्रय करणाऱ्या महिलांचं पुनर्वसन तसंच त्यांच्या मुलांच्या शिक्षणासंदर्भात गेली तेवीस वर्ष काम करते. नाताळचं औचित्य साधून या संस्थेनं देहविक्रय करणाऱ्या महिला आणि त्यांच्या मुलांसाठी काल ख्रिसमस सेलिब्रेशनचं आयोजन केलं होतं. देहविक्रय करणाऱ्या महिलांची मुलं एकतर गुन्हेगारीकडे वळतात किंवा अंमली पदार्थांचं सेवन करतात. त्यापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी तसंच त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला स्पर्धा, गाणी, विविध बौद्धिक खेळ आदींचंही आयोजन करण्यात आलं होतं. भाजपा नेत्या शायना एनसी, सिने अभिनेत्री उषा जाधव आणि अभिनेता जे ब्रेंडन हिल हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. ब्रँडन हिल यानं सांताक्लोज बनून मुलांना यावेळी भेटवस्तू दिल्या. संगीत हा भारतीय चित्रपटाचा अविभाज्य भाग असून सर्वात लोकप्रिय गायकांच्या पंक्तीतलं किशोर कुमार हे अग्रणी नाव. गायक, संगीतकार, अभिनेता, निर्माता, लेखक अशी विविधांगी ओळख असलेल्या किशोर कुमार यांनी चित्रपट जगताचा एक काळ गाजवला असं म्हणता येणार नाही, कारण त्यांच्या अजरामर गीतांची जादू आजही रसिकांच्या मनावर त्याच नजाकतीनं मोहिनी घालते. किशोर कुमार यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हार्मोनी या संस्थेच्या वतीनं त्यांच्या गाण्यांवरती आधारित मैंने कुछ खोया है मैंने कुछ पाया है हा कार्यक्रम आयोजित केला आहे. किशोर कुमार यांच्या पत्नी लीना चंदावरकर यांनी पुण्यात वार्ताहर परिषदेत याविषयी माहिती दिली. हा कार्यक्रम आज रात्री साडेनऊ वाजता मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात होणार असून किशोर कुमार यांच्यावर चित्रित झालेल्या पंधरा गाण्यांचा यात समावेश आहे असं लीना चंदावरकर यांनी सांगितलं. किशोर कुमार यांच्या आठवणींना या निमित्तानं उजाळा मिळाला आहे. भारताची देशी बनावटीची पहिली युद्धनौका I N S Godavari आज सेवानिवृत्त होते. मुंबईतल्या नौदल गोदीत आज संध्याकाळी या युद्धनौकेला निरोप दिला जाईल. दहा डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी साली I N S Godavari ही भारतीय नौदलाच्या ताफ्यात सामील करण्यात आली. श्रीलंकेतल्या ऑपरेशन ज्युपिटर तसंच सोमालिया इथं राबवण्यात आलेल्या ऑपरेशन शील्ड आणि ऑपरेशन बोल्स्टर याशिवाय समुद्री चाचेगिरी रोखणाऱ्या अनेक कार्यवाहीमध्ये या युद्धनौकेनं महत्त्वाचा सहभाग नोंदवला होता. देशाची पहिली युद्धनौका म्हणून भारतीय नौदलाच्या सामर्थ्याचं प्रतीक या नात्यानं I N S गोदावरीचं वेगळं महत्त्व आहे. गेली तीन दशकं या युद्धनौकेनं भारताचा तिरंगा हिंदी महासागरात फडकवत ठेवला होता. आंतरराष्ट्रीय स्तरावरील मॅरेथॉन स्पर्धेत चमकदार कामगिरी करणारे तसंच वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षीही चार सुवर्णपदकं पटकावणारे भुसावळ इथले धावपटू आर बी भवार यांची राष्ट्रीय मास्टर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा लखनौ इथं मार्च दोन हजार सोळामध्ये होणार आहे. भवार यांनी श्रीनगर, दिल्ली, हरियाणा, कानपूर, म्हैसूर, ठाणे, भोपाळ, हैदराबाद आणि केरळ इथं झालेल्या राष्ट्रीय स्पर्धांमधून तब्बल पस्तीस सुवर्ण आणि बत्तीस रौप्य, वीस कांस्य पदकं मिळवली आहेत. आर्थिक परिस्थिती बेताची असून देखील त्यांनी Seoul, Malaysia, Korea, Thailand, Australia आणि जपान इथल्या स्पर्धांमध्ये सुवर्णपदकांची कमाई केली आहे. भवार यांची उत्साह आणि जिगर खरोखरच वाखाणण्यासारखी आहे.
सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या यशस्वी जोडीला आंतरराष्ट्रीय टेनिस महासंघातर्फे यावर्षीची महिला दुहेरीची नंबर वन जोडी म्हणून गौरवण्यात आलंय. या जोडीनं दोन हजार पंधरा या वर्षात दोन ग्रँडस्लॅम आणि सात स्पर्धा जिंकल्या आहेत. वर्षभरात त्यांनी बावीस सामने जिंकले. यात यूएस ओपन आणि विम्बल्डन या टेनिस जगतातल्या प्रतिष्ठित सामन्यांचाही समावेश आहे. दोन हजार पंधरा या वर्षातली मिश्र दुहेरीची सर्वोत्तम जोडी म्हणून अमेरिकेची सेरेना विल्यम्स आणि सर्बियाचा नोवाक जोकोविच यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. अकराव्या दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून तिरुवनंतपुरम इथं सुरुवात होते. या स्पर्धेत सात संघ सहभागी होत आहेत. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी नेपाळच्या संघाचा सामना श्रीलंकेशी होणार आहे. पाकिस्तानचा संघ या स्पर्धेत सहभागी होणार नसून भारताचा पहिला सामना येत्या पंचवीस डिसेंबरला श्रीलंकेशी होईल. भारत अ गटात असून या गटात भारताबरोबर नेपाळ आणि श्रीलंकेचे फुटबॉल संघ आहेत, तर ब गटात अफगाणिस्तान, बांगलादेश, मालदीव आणि भूतान हे संघ आहेत. भारतीय संघानं या स्पर्धेत आतापर्यंत सहा वेळा जेतेपद पटकावलं आहे. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. कोकणातल्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. मुंबई आणि उपनगरात आज थंडीनं आपलं अस्तित्व दाखवायला सुरुवात केली. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आज शेवटच्या दिवशी दोन्ही सदनात दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक. सदनाचं कामकाज सुरू ठेवण्यास वातावरण पोषक नसल्याचं सांगून विधान परिषदेच्या उपसभापतींकडून खंत व्यक्त. राज्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून लवकरच मोठी मदत मिळेल, मुख्यमंत्र्यांचं विधान परिषदेत आश्वासन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस, लोकसभेत तेरा विधेयकं संमत झाल्याची अध्यक्षांची माहिती. कर्करोगाच्या उपचारांसाठी देशात अत्याधुनिक तंत्रज्ञान निर्माण होणं गरजेचं, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. भारतीय बनावटीची पहिली युद्धनौका I N S Godavari आज सायंकाळी निवृत्त होणार. आणि सानिया मार्टिना हिंगिस जोडी आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनच्या महिला दुहेरीच्या क्रमवारीत अग्रक्रमांकावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.